Hello everyone, Apex Trading इंडिकेटरमध्ये तुमचं सगळ्यांचं मी रंजना भोगले स्वागत करत आहे. आज आहे 16 तारीख. आजच्या दिवशी आपला गोल्डला इंडिकेटर कशा पद्धतीने वर्क केला ते आज आपण बघणार आहोत. 3 मिनिटाची टाइम फ्रेम आहे आणि हायकॅनेशी कॅन्डलवरती आपण आपला हा इंडिकेटर बघणार आहोत. बघा, 16 तारीख काल सोमवार होता आणि ह्या 16 तारखेला बघा मार्केट इथे चालू झालं आणि आपल्याला सेलचा सिग्नल आला. सेलच्या सिग्नलला आपण लोअरला एक होरिझॉन्टल लाईन लावली आणि आपण बघितलं तर इथे आपल्याला इंडिकेटरने ब्रेकआउट दिलेला नाहीये. ब्रेकआउट म्हणजेच काय की ही होरिझॉन्टल लाईन आपल्याला ब्रेकआउट म्हणजे कॅन्डलची बॉडी पूर्णपणे ब्रेकआउट झाली तरच आपला हा इंडिकेटर ऍक्टिव्हेट होतो. ओके, त्यानंतर बघा बायचा सिग्नल आला तर ज्या कॅन्डलला आपल्याला सिग्नल आलेला आहे त्या कॅन्डलच्या हायरला आपण एक होरिझॉन्टल लाईन लावतो. इथेही आपल्याला ब्रेकआउट मिळालेला नाहीये, त्यामुळे इथेही सिग्नल आपला तयार झालेला नाहीये. बघा पुन्हा इथे सेलचा सिग्नल आला. सेलचा सिग्नल आल्यानंतर इथे बघा कॅन्डलनी आपल्याला ब्रेकआउट दिलेला आहे, म्हणजे हा आपला सिग्नल ऍक्टिव्हेट झालेला आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे लो पर्यंत आपल्याला आपलं टार्गेट मिळालेलं आहे. म्हणजेच इथे बघा TP1, TP2, TP3 दिलेला आहे. तर TP3 आहे जवळजवळ 4972 आणि खाली गोल्ड आलेला आहे 4965 पर्यंत, म्हणजे जवळजवळ आपले तिन्ही टार्गेट गोल्डने दिलेले आहेत. म्हणजेच जवळजवळ $45 आपल्याला इथे प्रॉफिट झालेला आहे. ओके, तर बघा इथे पुन्हा बायचा सिग्नल आला. बायचा सिग्नल आला, त्याच्या हायरला आपण लाईन लावली. ओके, तर इथेही आपल्याला ब्रेकआउट मिळाला आणि इथेही आपल्याला आपण बघू शकतो की इथपर्यंत आपला गोल्ड गेलेला आहे. इथेही आपल्याला TP3 दिलेले आहेत. TP3 म्हणजेच 5041 पर्यंत आहे, तर दुसरा TP आहे 5028 आणि फर्स्ट TP आहे 5015. तर आपण चेक करू शकतो. तर I think इथे एक TP आपला हिट झालेला आहे. ओके, तर इथे इथून इथपर्यंत म्हणजे जवळजवळ $27 आपल्याला प्रॉफिट झालेला आहे. त्यानंतर बघा सेलचा सिग्नल आलेला, सेलच्या लोअरला मी इथे लाईन लावलेली आहे. इथेही आपल्याला ब्रेकआउट मिळाला. आपण चेक करू शकतो की इथून इथपर्यंत म्हणजेच बघा की 4969 पर्यंत म्हणजे जवळजवळ तिन्ही टीपी इथे आपले डन झालेले आहेत. ओके, बघा पुन्हा इथे बायचा सिग्नल आला, त्याच्या हायरला आपण इथे लाईन लावली. तर इथे जवळजवळ किती वाजता रात्री आलेला आहे 11 नंतर, हा 10 नंतर आपल्याला. तर इथे आपण चेक करू शकतो तो 5017 पर्यंत आपला गोल्ड गेलेला आहे. तर इथे बघा 5001 म्हणजे फर्स्ट टीपी आपला डन झालेला आहे. असा होता आपला सोमवारचा दिवस. जवळजवळ आपले सगळेच टीपी डन झालेले आहेत. अशा प्रकारे कमीत कमी $10 प्रॉफिट तुम्हाला जर या इंडिकेटरच्या माध्यमातून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही मला मेसेज करू शकता. तुम्हाला 2 दिवसाचा डेमो मिळू शकेल आणि या डेमोवरती तुम्ही तुमची प्रॅक्टिस करून नक्कीच life time indicator Apex Elite indicator घ्या, जो की तुम्ही पेशन्स, तुमचे ट्रस्ट वाढवतो आणि नक्कीच तुम्हाला प्रत्येक दिवशी कमीत कमी $10चा प्रॉफिट तो तुम्हाला देऊन जातो. Okay, thank you so much.